तर नमस्कार मित्रांनो, तर स्वर्गनगरी कोकणातून मी कोकणी देवेंद्र तुमचा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करीत आहे. तर मित्रांनो, आज आपण चाललोय वारकर परिवार यांच्याकडे गणपतीनिमित्त सजावट देखावा पाहण्यासाठी. तर मित्रांनो, सजावट देखावा एक नंबर भारी केलेला आहे. तर मित्रांनो, आपण जाऊन बघूया. तर मित्रांनो चला. हे सर्वजण माझ्यासोबत आले आहेत. तर मित्रांनो, फायनली आपण आलोय त्यांच्या घरी. तर आता प्रत्यक्षात जाऊन बघूया देखावा. तर मित्रांनो चला.
तर आशिष वारकर यांनी रत्नागिरीचे ग्रामदैवत श्री कालभैरव मंदिराची हुबेहूब प्रतिमा साकारली असून तेथे प्रत्यक्ष मंदिरात असल्याचा अनुभव येतो.
कुठं आहे देऊळ ते?
काय ते?
देऊळ कुठचं आहे ते?
ते इकडे अहमदनगरचं आहे ते, हरिश्चंद्रगडावर.
तर मित्रांनो, वेळ न घालवता आता आपण आतमध्ये जाऊया आणि आतमध्ये काय केलं आहे ते आतमध्ये जाऊन बघूया. तर मित्रांनो, आतमध्ये गेल्यावर श्री कालभैरव मंदिरातील गाभाऱ्याचे दर्शन होते आणि तसेच श्री त्रिमुखी देवीचेही दर्शन होते. तर आतमध्ये आल्यावर प्रत्यक्ष मंदिरात आलोय असल्याचा अनुभव येतो.
तसेच माझ्या मते इकडे गणपती बाप्पा असणार. तर गणपती बाप्पाची मूर्ती एकदम सुंदर आणि सुबक आहे. तर पटकन तुम्ही गणपती बाप्पाचे दर्शन करून घ्या. तसेच गणपती बाप्पाच्या बाजूला श्री कालभैरव देवाची पालखी आहे आणि त्या पालखीमध्ये रत्नागिरीचे आराध्य दैवत श्री कालभैरव विराजमान झाले आहेत. तर ही पालखी बघितल्यावर मन प्रसन्न होते. तर हा सजावट देखावा तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा.
असो लक्षावरी देवा कृपा दृष्टी राहो, चरणी ठेवी माथा देवा धन्य धन्य झालो, धन्य धन्य झालो, धन्य धन्य झालो, चरणी ठेवी माथा देवा धन्य धन्य झालो. पाठीराखा तुझे भैरी, सखा सोबती जय भैरी, माय बाप तुझे भैरी, आदी अंत तुझे भैरी, पाठीराखा तुझे भैरी, सखा सोबती जय. असो लक्षावरी देवा कृपा दृष्टी राहो, चरणी ठेवी माथा देवा.
तसेच हा देखावा बनवण्यासाठी त्यांना 2.5 ते 3 महिन्याचा कालावधी लागला. तसेच हा देखावा इको फ्रेंडली असून तो पुट्ट्यापासून बनवलेला आहे. तर आतमध्ये गेल्यावर मन एकदम प्रसन्न होते.
नाही नाही, आमचं ना 5 दिवस.
तर मित्रांनो, इथलं सीन आता बघून झालंय आणि आता आपण खाली येऊया वारकरवाडीत.
त्यानंतर गेलो आम्ही मनोहर वाडकर यांच्याकडे गणपती निमित्त देखावा पाहण्यासाठी. तर फायनली आलो त्यांच्या घरी. तर त्यांनी कोणता देखावा केलाय तो पाहूया.
तिकडे काय नाही. नाही एवढंच आहे.